पंडित जवाहरलाल नेहरू हे भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील एक महत्त्वाचे नेते आणि स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होते. पंडित जवाहरलाल नेहरू माहिती. जन्म 14 नोव्हेंबर 1889, अलाहाबाद, आताचे प्रयागराज. मृत्यू 27 मे 1964, नवी दिल्ली. वडील मोतीलाल नेहरू, आई स्वरूपराणी नेहरू, पत्नी कमला नेहरू, कन्या इंदिरा गांधी. शिक्षण हॅरो आणि केम्ब्रिज विद्यापीठात शिक्षण घेतले. राजकीय कारकीर्द: भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सक्रिय सहभाग. स्वातंत्र्यलढ्यात महत्त्वाचे योगदान. 1947 ते 1964 पर्यंत भारताचे पंतप्रधान. नेहरूंच्या नेतृत्वाखाली भारताने नियोजनबद्ध आर्थिक विकासाची सुरुवात केली, ज्यामुळे देशाच्या औद्योगिक आणि कृषी क्षेत्रात सुधारणा झाली. नेहरू यांनी भारताला अलिप्ततावादी धोरणाद्वारे आंतरराष्ट्रीय राजकारणात महत्त्वपूर्ण स्थान मिळवून दिले, ज्यामुळे शीतयुद्धादरम्यान भारताने कोणत्याही गटात सामील न होता स्वतंत्र भूमिका घेतली. पंडित जवाहरलाल नेहरू यांचे महत्त्वाचे योगदान. भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात महत्त्वपूर्ण भूमिका. आधुनिक भारताच्या जडणघडणीत मोलाचे योगदान. आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक सुधारणांवर भर. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची प्रतिष्ठा वाढवली. पंडित जवाहरलाल नेहरू यांची काही प्रसिद्ध विधाने.
आराम हराम है.
नागरिकत्व देशाच्या सेवेमध्ये असते. अपयश तेव्हाच येते जेव्हा आपण आपले आदर्श, उद्दिष्टे आणि तत्त्वे विसरतो. पंडित जवाहरलाल नेहरू यांना मिळालेले पुरस्कार. 1955मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पंडित जवाहरलाल नेहरू हे एक दूरदृष्टी असलेले नेते होते, ज्यांनी भारताला आधुनिक आणि प्रगत राष्ट्र बनवण्यासाठी अथक प्रयत्न केले.